किडनी हा अतिशय महत्त्वाचा अवयव आपल्या शरीरातला आहे की आपल्या शरीरात ज्या चयापचय ज्याला म्हणतात किंवा शरीरात ज्या घडामोडी होत असतात, प्रत्येक पेशीचं जे चलनवलन असतं त्याच्यात जे विषारी द्रव्य किंवा दूषित द्रव्य तयार होतात ती शरीराबाहेर टाकण्यासाठी सगळ्यात सोपा आणि मार्ग हा लघवी मार्गे असतो, कारण त्या पाण्यात विरघळून ते क्षार बाहेर फेकले जातात लघवी वाटे, म्हणजे लघवीच्या मार्गाने. तर त्या किडनीज ह्या म्हणजे एक प्रकारच्या आपल्या फिल्टर सिस्टीम म्हणतो आपण ज्याला, पाणी जसं आपण फिल्टर करून अशुद्ध पाणी घेऊन शुद्ध पाणी आपण फिल्टरमधून बाहेर पिण्यासाठी योग्य असं पाणी बाहेर टाकतो किंवा साठवतो, तर तेच काम किडनीज आपल्या शरीरामध्ये करत असतात की अशुद्ध सगळं जे रक्त असतं ते किडनीमधून फिल्टर होऊन शुद्ध रक्त परत शरीराकडे पाठवलं जातं आणि त्यातली जी अशुद्ध द्रव्य असतात ती लघवी वाटे बाहेर फेकली जाण्याचं काम किडनीज करतात. हे आपल्याला लघवी तपासून आणि रक्तात एक स्पेशल 2-3 तपास असतात, तर ते करून आपल्याला कळतं की किडनीज काम करतायत का नाही करतायत, किंवा की करतायत तर किती टक्के काम करतायत. कारण बऱ्याच वेळेला काही लोकांना खडे बरेच वर्ष किंवा हे अननोटिस्ड असतात, तेव्हा न कळत, किंवा डायबिटीस असलेल्या लोकांनी शुगर ही नेहमी कायम कंट्रोलमध्ये ठेवणं फार महत्वाचं असतं, कारण डायबिटीस असणाऱ्या लोकांना युरिन इन्फेक्शन लवकर होतं बाकीच्या लोकांपेक्षा. त्यांनी जर शुगर कंट्रोलमध्ये ठेवली, साखर प्रमाणात ठेवली, तर त्या जंतूंना अवरोध होतो. मिठाचा अतिवापर टाळायचा किंवा फार मसाले किंवा याचा वापर जर प्रमाणात ठेवला, मसाल्यांचा वापर, तर बराचसा त्याच्यात फायदा होतो. आणि मुख्य सगळ्यात महत्वाचं आणि स्वस्त औषध म्हणजे पाणी. ते सगळ्यात मुख्य काम करतं, कारण ते पाण्यामध्येच विरघळून तुमचे सगळी अशुद्ध द्रव्य ही बाहेर फेकली जाते. कुठेही पाणी पिताना जरा जड पाणी आणि हलकं पाणी असं आपल्याकडे जे पाण्याचे दोन प्रकार असतात. आता विहिरीमध्ये जमिनीतले क्षार जे येतात त्यामुळे ते पाणी जड होतं, तर ते क्षार आपल्या किडनीमध्ये बसायचा संभव असतो. म्हणून जे आपल्याकडे तुरटी फिरवून पाणी वापरण्याची जी पद्धत आहे ती त्याच्याकरता असते आणि ते पचायलाही हलकं होतं म्हणतो ना आपण, त्याप्रमाणे हे झालेलं म्हणजे कमी क्षार असलेलं पाणी हे पिणं फार महत्वाचं आहे. दुसरं म्हणजे हल्ली जे बॉटल्ड पाणी मिळतं, मिनरल वॉटर, त्याचा अतिवापर टाळायचा, कारण त्यात मिनरल्स आपल्या गरजेपेक्षा जास्त मिसळलेली असल्याचा संभव असतो.
ती कुठे पॅक केली आहे त्याच्यावरही फार महत्व आहे. तर आपलं नेहमीचं पाणी साधारणपणे आपल्याला पचतंय की नाही हे आपल्याला आपल्या पोटाच्या तब्येतीवरून कळतं. त्याप्रमाणे ते पाणी पिण्याचं प्रमाण आणि आपल्या प्रत्येकाच्या कामाच्या स्वरूपाप्रमाणे पाणी पिण्याचं प्रमाण ठरवण्यात जातं. ज्यांना बैठं काम असतं त्यांना 2 ते 2.25, 2.5 लिटर पाणी खूप असतं. आणि जे मेहनतीचं काम करतात, अंग मेहनतीचं, त्यांना 3 ते 3.5 लिटर कमीत कमी प्यायला. व्यायाम हा केव्हाही बाकीची संबंध शरीराला नॉर्मल ठेवण्यासाठी किंवा तंदुरुस्त ठेवण्यासाठी फार महत्वाचं आहे. तुम्हाला जेव्हा बाकीचे रोग होतात शरीरात, म्हणजे तुमचं रोगप्रतिकार शक्ती जेव्हा कमी होते तेव्हा या सगळ्या गोष्टी तुम्हाला होऊ शकतात. युरिन इन्फेक्शन किंवा किडनी स्टोन हे जे प्रकार आहेत, तर तुम्ही जर नियमित व्यायाम आणि नियमित आहार हे जर तुम्ही घेतलं आणि भरपूर पाणी पिणे, व्यायाम केल्यावर पर्टिक्युलरली भरपूर पाणी पिणं हे महत्वाचं आहे. तुम्ही कुठल्या प्रदेशात राहता, किती घाम येतो तुम्हाला आणि घामावाटे तुमचं शरीरातलं पाणी किती बाहेर टाकलं जातं. म्हणून जे युरिनचा रंग मी जे म्हणतोय की युरिनच्या रंगावर लक्ष ठेवायचं असतं, ते पाण्यासारखे असलं तर ते सगळं नॉर्मल आहे असं समजायचं असतं. जराही पिवळेपण असलं तर जे काही पाणी पितायत तुम्ही ते कमी पडतंय हे लक्षात घेऊन एखाद दोन ग्लास अजून वाढवायचे. हे डायबिटीस सांगितलं तसं, नंतर ब्लड प्रेशरचा त्रास, खूप ब्लड प्रेशर आहे आणि किडनीमुळेही ब्लड प्रेशर वाढू शकतं. जेव्हा किडनीवर ताण येतो तेव्हा ते ब्लड प्रेशरही वाढतं, कारण ब्लड प्रेशर मेंटेन करण्यात किडनीचं खूप त्याच्यात योगदान असतं. तर डायबिटीस असलेल्यांनी किंवा ब्लड प्रेशर असलेल्यांनी जास्त बाकीच्या लोकांपेक्षा जास्त काळजी घेणं महत्त्वाचं. हेच ते डायबिटीस किंवा ब्लड प्रेशर हे जर असतील तर आपण आपल्या किडनीची काळजी घेणं फार महत्वाचं आहे. आणि त्याप्रमाणे मी सांगितलं तसं लघवीवर लक्ष ठेवणं, कधीही बारी म्हणजे लघवीचं प्रमाण वाढलं जाण्याचं तर शंकेखोर वृत्तीने त्याच्याकडे बघणं महत्वाचं आहे, किंवा वय वाढलं म्हणून होणारे वगैरे असं समजायचं नाही. किडनीच्या आजारांचं डायग्नोसिससाठी मी सांगितलं तसं आधी साधी लघवीचा तपास, रक्ताचे तपास, जे ज्याच्यानी किडनीचं काम कळतं की फंक्शन किती चालू आहे, आणि त्यात जर कुठेतरी आढळलं की कुठेतरी अडथळा आहे तर मग आधी सोनोग्राफी असते किंवा साधे एक्सरे असतात किडनीचे. त्यात अजून जास्त माहिती मिळवण्यासाठी हल्ली CT scan किंवा MRI आणि एक प्रकारचं इंजेक्शन देऊन जे औषध किडनी वाटे बाहेर फेकलं जातं शरीरात, त्यामुळे किडनीचा आकार, किडनीचं काम हे सगळं कळतं. त्याला इंट्राव्हेनस पायलोग्राफी म्हणतात किंवा ती CT स्कॅनमध्ये पण CT युरोग्राफी म्हणतात. ह्या गोष्टी केल्याने हे जास्त ॲडव्हान्स तपास आहेत आणि त्या तपासानुसार आम्ही ट्रीटमेंट ठरवतो की काय करायचं. ऑपरेशनची गरज असेल तर ऑपरेशन करायचं. हायर रिस्कवर ते मी सांगितलं तसं ज्यांना डायबिटीस आहे त्यांनी तर खूप काळजी घ्यायची, कारण त्यांना किडनी काम करायच्या हळूहळू कमी होत जातात जर साखर नियंत्रणात नसेल तर. साखर चांगली नियंत्रणात ठेवली तर काहीही त्रास होत नाही आणि वेळोवेळी रक्त तपास आणि लघवीचा तपास करून डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा की सगळं नीट चालू असेल, ब्लड प्रेशर लेव्हलला ठेवलं म्हणजे नॉर्मल लेव्हलमध्ये ठेवलं तर हा त्रास सगळा आपण टाळू शकतो.